घेतले पाहिजे. इतर शेतकऱ्यांपर्यंत आज महाराष्ट्रापर्यंत तुमचं हे जे एकाहत्तर वयाचं हे लढाऊ हे वृत्ती ही मी पोचवणार. आणि खरं तर एक आदर्श तरुणांना भविष्यामध्ये तुमचा आदर्श घेऊन शेती करावी. एक लिटर पाणी नाही,
हा शेतात नाही, बाहेरून गोळ्या करून
पाच किलोमीटर पाईपलाईन पाणी,
हा ते स्टॉक करून देतो. कधी जर पावसाळ्यात येते साहेब तिथं ती मी स्टॉक करावं लागते जनरेटर लावून.
आणि जर पाऊस नाही झाला तर दुष्काळाची परिस्थिती.
हा ट्रक टँकर आहे माझे, घेऊन यायला विकून विकून घेऊन येतो, खरेदी करून घेऊन येतो.
ट्रक टँकर,
पाणी पुरवठ्याच
टँकरनी पाणी आणून सुद्धा शेती परवडते.
पुरवठ्याच. आलमट्टी डॅमवरून चौरस गाडी बावीस हजार लिटरचे पाणी तिथं तिथून आणला तर बी पुरवठ्याचं. चार पाच लाख डिझेल जातात, काय होते.
धन्य झालो, धन्य झालो की असा शेतकरी की जो स्वतःच एक लिटर पाणी नाहीये आणि टँकरनी पाणी आणतो. पाच किलोमीटर इथं शेततळ्यात पाणी आण.
शेततळ आता दहा अकरा वर्ष झाले साहेब करून. मी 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 अगोदर त्या टँकर तिथं ट्रॅक्टरवर मी आणत होतो पाणी पाच सहा वर्ष. इथं विहीरला सोडून पुन्हा ड्रिप चालू करायचं.
कोण म्हणतं शेती परवडत नाही? शेती स्वतः अभ्यास करावा लागतो.
बरोबर साहेब, अभ्यास करावा लागतो.
ज्याला असतं त्याला किंमत कळत नाही, ज्याला नसतं त्याला त्याची किंमत कळते.
हा <laughs> बरोबर. या जाऊ खाली.
खूप धन्य झालो मी आज यांची मुलाखत आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आपण सुद्धा काहीतरी एक ऊर्जा घेतली पाहिजे.
हां
एकाहत्तर वयात खरं तर साठलाच लोक रिटायर होतात. साठ वयामध्ये रिटायर झाल्यानंतर थोडे दिवस सर्व्हिसच्या नंतर चार सहा वर्ष आयुष्य जगायचा प्रयत्न करतानंतर खुडूक होतात.
हां हां
पण आज एकाहत्तरीमध्ये सुद्धा शंभरी गाठण्याची उमेद आम्ही.
सगळे औषध मी आणतो, मग शेत शेताकडे सगळे मी बघतो, पाणी मी सोडतो. जनावर जनावर आहे साहेब, ते खाली आहे माझे.